नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण Pune Hatia superfast express या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. गाडी नंबर 22845 Pune Hatia superfast express ही रेल्वे पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनहून सकाळी 10 वाजून 45 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि दुसऱ्या दिवशी दुपारी 4 वाजून 45 मिनिटांनी हटिया ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा ही गाडी एकूण 1766 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या गाडीला एकूण 1 दिवस आणि 6 तास लागतात. आठवड्यातून 2 दिवस बुधवार आणि रविवारी ही गाडी धावते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. ही रेल्वे 59 किलोमीटर पर हवर या स्पीडने धावते आणि एकूण 18 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तर वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. सर्वप्रथम पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी 10 वाजून 45 मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पहिले रेल्वे स्टेशन दौंड कॉर्डलाईन येथे सकाळी 11 वाजून 50 मिनिटांनी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे 2 मिनिटं थांबते आणि पुन्हा 11 वाजून 52 मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा 72 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 1 वाजून 22 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे अहमदनगर या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे 3 मिनिटं थांबते आणि पुन्हा 1 वाजून 25 मिनिटांनी दुपारी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा 154 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो.
3 वाजून 30 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे कोपरगाव या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर ही गाडी 3 मिनिटं थांबते आणि पुन्हा 3 वाजून 33 मिनिटांनी दुपारी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा 266 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 5 वाजून 20 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे मनमाड जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 5 मिनिटं थांबून पुन्हा 5 वाजून 25 मिनिटांनी दुपारी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा 308 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. पुढे गेल्यानंतर संध्याकाळी 7 वाजून 40 मिनिटांनी ही रेल्वे भुसावळ जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर 5 मिनिटं थांबून पुन्हा 7 वाजून 45 मिनिटांनी संध्याकाळी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा 492 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 9 वाजून 40 मिनिटांनी रात्री ही रेल्वे अकोला जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर 3 मिनिटं थांबून पुन्हा 9 वाजून 43 मिनिटांनी रात्री ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा 631 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 10 वाजून 57 मिनिटांनी रात्री ही रेल्वे बडनेरा जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर ही रेल्वे 3 मिनिटं थांबते आणि पुन्हा रात्री 11 वाजता आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 710 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 12 वाजून 13 मिनिटांनी रात्री ही रेल्वे वर्धा जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनिटं थांबून पुन्हा 12 वाजून 15 मिनिटांनी रात्री ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा 806 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो आणि तेव्हा प्रवासाचा दुसरा दिवस देखील सुरू झालेला असतो. 1 वाजून 55 मिनिटांनी रात्री ही रेल्वे नागपूर जंक्शन या स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर 5 मिनिटं थांबते आणि पुन्हा रात्री 2 वाजता ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा 884 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 3 वाजून 50 मिनिटांनी रात्री ही रेल्वे गोंदिया जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर 2 मिनिटं थांबते आणि पुन्हा 3 वाजून 52 मिनिटांनी रात्री ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा 1014 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो.
5 वाजून 12 मिनिटांनी पहाटे ही रेल्वे राजनांदगाव या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर 2 मिनिटं थांबते आणि पुन्हा पहाटे 5 वाजून 14 मिनिटांनी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते, तेव्हा 1118 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 5 वाजून 55 मिनिटांनी पहाटे ही रेल्वे दुर्ग जंक्शन या स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर 5 मिनिटं थांबते आणि पुन्हा सकाळी 6 वाजता आपल्या पुढच्या प्रवासाला निघते, तेव्हा 1149 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 6 वाजून 35 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे रायपूर जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर 5 मिनिटं थांबून पुन्हा 6 वाजून 40 मिनिटांनी सकाळी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते, तेव्हा 1186 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 8 वाजून 30 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे बिलासपूर जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 15 मिनिटं थांबते आणि पुन्हा 8 वाजून 45 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते, तेव्हा 1297 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 9 वाजून 30 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे चापा जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनिटं थांबून पुन्हा 9 वाजून 32 मिनिटांनी सकाळी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते, तेव्हा 1349 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 10 वाजून 30 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे रायगड या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनिटं थांबते आणि पुन्हा 10 वाजून 32 मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते, तेव्हा 1429 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 11 वाजून 45 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे झारसुगुडा जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर 2 मिनिटं थांबून पुन्हा 11 वाजून 47 मिनिटांनी सकाळी ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते, तेव्हा 1501 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 12 वाजून 58 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे राऊरकेला जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर ही रेल्वे 8 मिनिटं थांबते आणि पुन्हा दुपारी 1 वाजून 6 मिनिटांनी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते, तेव्हा 1602 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो.
पुढे गेल्यानंतर 4 वाजून 45 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे हटिया या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा या रेल्वेने एकूण 1766 किलोमीटरचा प्रवास पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ही गाडी ह्याच रेल्वे स्टेशनवर थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.